आरोग्य व शारीरिक शिक्षण इयत्ता दहावी, स्वाध्याय पहिला, क्रियाशीलता. प्रश्न पहिला अ. कंसात दिलेल्या शब्दातून योग्य शब्द निवडून पुढील विधाने पूर्ण करा. 1. दिवसभरात क्रियाशीलता टिकवण्यासाठी कामात किंवा अभ्यासात बदल करीत राहावा. 2. व्यक्तीच्या जागेपणीच्या स्थितीमध्ये 1.5 METs किंवा त्यापेक्षा कमी उष्मांक खर्च होतात, त्याला बैठ्या स्वरूपाचे वर्तन म्हणतात. 3. सातत्यानं अधिक काळासाठी कमी शारीरिक हालचाली होत राहिल्या तर शारीरिक अक्रियाशीलतेचे परिणाम शरीरावर दिसू लागतात. 4. पायऱ्यांच्या शारीरिक क्रियाशीलता पिरामिडमध्ये आपल्या दिनचर्येमध्ये कोणत्या कृती उपक्रमांचा समावेश करता येईल ते सुचवले आहे. प्रश्न पहिला ब. जोड्या जुळवा. 1. तीव्र स्वरूपाची शारीरिक क्रिया, नृत्य करणे. 2. व्यायाम, सेरोटोनिन रसायन. 3. बैठे उपक्रम, बसून लिहिणे. 4. शारीरिक क्रियाशीलता पिरॅमिड, सक्रिय जीवनशैली. प्रश्न दुसरा, शरीराची क्रियाशीलता वाढवण्यासाठी काय करावे तेथे राईट अशी खूण करा व काय टाळावे तेथे चूक अशी खूण करा. पहिला बरोबर, दुसरा बरोबर, तिसरा बरोबर, चौथा चूक, पाचवा बरोबर, सहावा बरोबर, सातवा चूक, आठवा चूक, नववा चूक. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. शारीरिक क्रियाशीलतेची व्याख्या लिहा. जेव्हा स्नायूंद्वारे शरीराची कोणतीही हालचाल होते तेव्हा उष्मांक खर्च होतात, त्यास शारीरिक क्रियाशीलता म्हणतात. 2. शारीरिक क्रियाशीलतेसाठी दररोज किमान किती वेळ मध्यम ते तीव्र हालचाली करणे आवश्यक आहे? दररोज किमान 60 मिनिटे मध्यम ते तीव्र स्वरूपाच्या शारीरिक हालचाली करणे आवश्यक आहे. 3. तुम्ही तीव्र स्वरूपाच्या कोणत्या दोन शारीरिक हालचाली नियमितपणे करता ते लिहा. मी तीव्र स्वरूपाच्या सायकलिंग व धावणे शारीरिक हालचाली नियमितपणे करतो. 4. शारीरिक अक्रियाशीलतेमुळे होणारे कोणतेही दोन दुष्परिणाम लिहा. शारीरिक अक्रियाशीलतेमुळे पाठदुखी, मानदुखी, सांधेदुखी. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. 1. शारीरिक क्रियाशीलतेचे फायदे लिहा. स्नायूंची व सांध्यांची क्षमता वाढते, स्मरणशक्ती आणि आत्मविश्वास वाढतो, शरीर लवचिक होते, चपळ राहते, नियमित भूक आणि शांत झोप लागते, ताण, संघर्ष, चिंता यावर सहज मात करता येते, दीर्घकाळ कार्यरत राहण्याची क्षमता वाढते, रोगप्रतिकार शक्ती वाढते, रक्तदाब नियंत्रित राहतो.
2. शारीरिक अक्रियाशीलता कमी करण्यासाठी तुम्ही रोजच्या आयुष्यात काय बदल कराल त्याविषयी सविस्तर लिहा. शारीरिक अक्रियाशीलता कमी करण्यासाठी मी सकाळी लवकर उठून व्यायाम करील. तसेच आवश्यक असेल तेव्हा TV वा मोबाईल पाहेन. शरीरास आवश्यक तेवढीच झोप घेईन. जिममध्ये जाईन, सायकल चालवेन.